नमस्कार. भारतात आजही 65% शेती ही भूजलावर पिकवली जाते. 65% शेतीला भूजल ज्यावेळी मिळते ते विहिरीतलं पाणी आपण ते लेवल तर केव्हाच खाली गेली आहे. आता घेतोय आपण बोरमधलं पाणी. बोरमध्ये जेवढं खोल जाऊ तेवढा पाण्यामधले क्षार वाढत जातात आणि त्यातली TDS, ज्याला टोटल डिझॉल्व सॉलिड किंवा हार्डनेस, कठीणता ही वाढत जाते. कठीणता म्हणजे काय? Hard water आपण चर्चा नेहमी करतो. Hard water साधं सोपं व्याख्या आहे की hard water म्हणजे ज्या पाण्याचा फेस होत नाही किंवा कमी फेस होतो. हे hard water शेतीला किती घातक आहे? तर हे hard water ज्यावेळी आपण शेताला देतो तर मातीत एक सगळे क्षार मोठ्या प्रमाणात मिसळतात. मातीत क्षार मिसळल्यामुळे मातीची कणरचना बदलते आणि त्यातून मातीचे सगळे गुणधर्म बदलतात. मातीमध्ये हे क्षार मिसळल्यामुळे झाडांच्या मुळाभोवती या क्षारांचे पुंजके असतात, त्यामुळे मुळांना हवा मिळत नाही किंवा मुळांना श्वासोश्वास घेता येत नाही. याचा परिणाम मुळांच्या आरोग्यावर होतो. हे इथंच थांबत नाही, ते क्षारामुळे इतर अन्न घटक शोषण्यात मुळांना समस्या तयार होते आणि यातून झाडांचं आरोग्य किंवा झाडांची वाढ किंवा झाडांपासूनची उत्पादकता ही योग्य प्रमाणात मिळत नाही. इतक्या सगळ्या समस्या ह्या कठीण पाण्यामुळे उभ्या राहतात. हे कठीण पाणी म्हणजे काय, नक्की कशामुळे तयार होतं? तर पाण्यामध्ये अनेक प्रकारचे क्षार असतात, जसं टोटल डिझॉल्व सॉलिड, अनेक प्रकारचे क्षार जे आहेत त्या क्षारांपैकी फक्त मॅग्नेशियम आणि कॅल्शियम ह्या क्षारांची एक नैसर्गिक प्रवृत्ती आहे की ते एकमेकाला चिकटून बसतात. बाकी पोटॅशियम किंवा सोडियमचे जे काही क्षार असतात ते सुटे सुटे त्यांचे त्यांचे वावरत असतात, जे झाडांच्या मुळांनाही सहज शोषता येतात. परंतु कॅल्शियम आणि मॅग्नेशियम एकत्र घट्ट बसतात आणि ते त्याचा परिणाम ते पुंजके मोठे मोठे होतात. याचा परिणाम आपल्या जमिनीवर जसा होतो तसं आपल्याला दिसतं की नळावर पांढरा थर जमलेला आहे, पाईपवर पांढरा थर जमलेला आहे, किंवा आपल्या या पाण्याचा परिणाम जो आहे तो माणसाच्या जीवनावर होतो, प्राण्यांच्या जीवनावर होतो, मातीवर होतो, पिकांवर होतो. माती आणि पिकाचं आपण आत्ता बघितलं, माणसाच्या जीवावर काय काय परिणाम होतो? तर साधी गोष्ट आहे की आपल्याला पाणी प्यायला ते मसूळ लागतं, तरी पण पर्याय नसेल तर आपण पितो. ह्या कठीण पाण्यामुळे पचन संस्थांचे आजार वाढतात. पाणी पचायला जड जातं आणि अन्नही पचायला जड जातं, यातनं पोषण कमी होतं आणि यातून साहजिकच इतर आजारांना निमंत्रण मिळतं, आपली रोगप्रतिकारक क्षमता कमी होते. पचन संस्थेच्या आजाराबरोबरच मूत्रविकारसुद्धा याच्यातून सुरू होतात. किडनी स्टोन किंवा या प्रकारचे किडनीचे जे विविध आजार आहेत हे आजार कठीण पाण्यामुळे होतात. गळणारे केस हे सुद्धा कठीण पाण्यामुळेच गळतात. त्वचा कोरडी पडणे या प्रकारचे सुद्धा आजार या कठीण पाण्यामुळे होतात. असंच आपल्या पाळीव प्राण्यांच्या बाबतीत सुद्धा होतं. आपण आपल्या घरामध्ये फिल्टर लावू शकतो, फिल्टर लावतो, पाणी फिल्टर घेऊन पितो, जनावरांना मात्र तेच पाणी पाजतो. याच्यात जनावरांच्या काय काय परिणाम होतात, त्यांचीसुद्धा पचनसंस्था याच्यामुळे बिघडते, त्यांनासुद्धा मूत्रविकार होतात. पचनसंस्था बिघडल्यामुळे साहजिकच त्यांची वाढ खुंटते. त्यांच्या दुधाळ जनावरं असतात तर ते त्यांचं दूध कमी पडतं. की त्याच्याही पेक्षा गंभीर बाब म्हणजे प्राणी गाभण राहत नाहीत, गरोदर राहत नाहीत आणि गरोदर राहिलेच तर त्यांच्यापासून होणारी जी अपत्य आहेत ती तितकीशी सुदृढ नसतात. हा सगळा कठीण पाण्याचा पराक्रम आहे. पोल्ट्रीमध्ये सुद्धा तेच, आपल्याकडे पक्ष्यांना जर म्हणजे कोंबड्यांना किंवा पोल्ट्रीतल्या पक्ष्यांना जर हे पाणी पाजलं तर म्हणजे अंड्यांची संख्या कमी होते. जी अंडी असतात ती तेवढी सुदृढ नसतात. सुदृढ नसतात म्हणजे त्यांच्यापासून पिलं बाहेर पडत नाहीत. पिलं पडलीच बाहेर तर मरतूक जास्त आहे आणि त्या पिलांची रोगप्रतिकारक क्षमता अतिशय क्षीण असते. हे जे काही खारं पाणी आहे, कठीण पाणी आहे, हे फक्त माणसाला त्रास देत नाही, माणसांना देतं, जनावरांना देतं, पक्ष्यांना देतं, मातीला देतं आणि पिकाला सुद्धा देतं. त्यामुळे आपण सरसकट म्हणजे खोल जेवढं बोर जाईल तेवढे पाण्यातले क्षार वाढतात, तेवढं पाण्यातलं काठिण्य वाढतं, हार्डनेस वाढतो. तर आपण सगळ्यात आधी या क्षारांचं प्रमाण आपण मोजून घेतलं पाहिजे, panyachi gunvtta तपासलीच पाहिजे, नाहीतर आरोग्याबरोबरच आपलं खिशाचं सुद्धा आरोग्य एकदम समस्याग्रस्त होऊन जातं.